तसं झाडावर घर आहे आणि तर आपण बघत आहोत Cleanest Village. तर मित्रांनो, मी आता आलो आहे मँगलॉंग या गावामध्ये. हे एशियाचं सगळ्यात क्लीनेस्ट म्हणजे स्वच्छ गाव आहे. आशिया खंडातलं सगळ्यात स्वच्छ गाव. तर ते आपण थोडंसं बघूया कसं स्वच्छ आहे आणि खरंच. तर चला जाऊया. माझ्यासोबत आहे आपले अक्षय नमुने आणि सत्यवान दादा.
चला बघूया आपण गाव कसं आहे.
हां, तर चला आता पाहूया. आता एंट्री सुरू झालेली आहे. इथून एंट्री होते गावाची. बघू शकता नाले वगैरे किती क्लीन आहे हेच. आणि आता खूपच भारी आहे हा बांबूचा ब्रिज. महत्त्वाचं म्हणजे की हा विषय काय तर डस्ट मला जागोजागी सापडतील आणि कुठेच कचरा नाही आहे. बघू शकता हे घर आहे आणि हा ब्रिज आहे, पण कुठेच कचरा नाही आहे कारण की डस्टबिन आहेत. तर ही एक महत्त्वाची गोष्ट आहे. सो तर आपण आहे आता मँगलॉंग, <laughs> मला प्रोनाऊन्स करता नाही येते, अवघड नाव आहे. मँगलॉंग विलेजमध्ये एशियाचं सगळ्यात Cleanest Village आहे मी सांगितल्याप्रमाणे. तर का क्लीन आहे तुम्ही बघू शकता, सगळीकडे कुठंच कचरा वगैरे काहीच नाही आहे आणि तुम्हाला प्रत्येक ठिकाणी एक कचरा कुंडी दिसत असल्यामुळे आज ख्रिसमस आहे त्यामुळे सगळं सजवलेलं आहे. ॲक्च्युली शिलाँगमध्ये खूप भारी मजा येते ख्रिसमसची. तर इथं बघा तोच की गाव किती स्वच्छ आहे. आता आम्ही चर्चमध्ये पण जाऊन आलो, ते पण खूप स्वच्छ होतं आणि गाव खूप स्वच्छ आहे. तर याबद्दल थोडं सत्यवान भाऊ आणि अक्षय भाऊचं मत जाणून घेऊया. यांनी महाराष्ट्रात असं गाव बघितलं आहे का?
बघितलंय का ते?
तर या अगोदर मी ऐकलं हिवरे बाजार आपलं पोपटराव पवारांचं गाव आणि बऱ्याचशा गोष्टी आहेत त्याच्याबद्दल की महाराष्ट्रामध्ये फेमस आहे ते गाव. पण या गावाची हिरवळ बघून असं वाटतं की ते सुद्धा गावामध्ये हिरवळ करायला पाहिजे, आपल्या इकडे सुद्धा असं हिरवळ करायला पाहिजे.
तुम्हाला काय वाटतं भाऊ?
मला असं वाटतंय की मी जे गाव आहेत ना ते पाटोदा मी बघितलेलं आहे.
अच्छा.
त्याच्या कम्पॅरिझनमध्ये जर बघितलंय तर सत्यवानने सांगितलंयच की जे झाडांची जी कमी आहे ते तिथं खूप जास्त आहे, कारण आपल्याकडं झाडं वगैरे कमी आहे आणि इकडं झाडांची संख्या खूप जास्त आहे, त्यामुळं गाव खूप सुंदर दिसतं.
हां, तो दुष्काळग्रस्त भाग असल्यामुळं थोडं पण स्वच्छ आहे.
तर त्यामुळं तिकडं पण, हां, तिकडं पण स्वच्छ आहे आणि हे पण स्वच्छ आहे, पण तिकडे झाडांची लागवण जास्त झाली तर खूप
पण एक महत्त्वाचं म्हणजे आपल्या महाराष्ट्रातल्या गावांमध्ये हे नाही दिसत एवढं डस्टबिन ज्या बनवलेल्या आहे त्या, आणि ह्या सगळ्या म्हणजे घरगुती बनवलेल्या आहे त्यामुळं आणि कचरा पण आहे त्यात.
Yes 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 yes. काय स्वच्छतेवर नॅचरल नॅचरल
हां, महत्त्वाचं म्हणजे development without cost, low cost,
homestay.
homestay आणि डस्टबिन.
मी पण आमच्या गावात
हा बोर्ड जर महाराष्ट्रातल्या प्रत्येक गाववाल्याने लावला तर किती भारी होईल ना.
मी त्याच्यावर बसतो. हा, त्या ह्याच्यावर.
कशावर? हां, चालतं, चला.
तरी दोन नमुने बघा, लहान मुलांसारखं खेळणं खेळता या गावामध्ये अवेलेबल आहे. तर <laughs>
मी या गावात फिरत आहे तर Rahul बघतोय काय काय क्लीननेस आहे गावात, काय काय किती स्वच्छता आहे, ग्रीनरी कशी आहे. Rahul, कोणती झाडं जास्त लावलेली आहेत फुलांची?
फुलांची आहेत बऱ्यापैकी, मला नाव नाही माहिती पण आहे बऱ्यापैकी.
हां, पण सुंदर दिसत आहे.
आपल्याकडे पण असतात, खूप सुंदर दिसतात,
हां
बघू शकता.
हां, दाखवतोय मी, तू चल पुढं. तुला काय आवडलं Rahul सगळ्यात जास्त गावात?
फुलं सुंदर सुंदर अशी फुलं, म्हणजे फुलांची झाडं जास्त आहे.
अच्छा.
हिरवळ गावची,
चालेल.
गावातली.
काही सोसायट्यांमध्ये एक मॅटर्नल सोसायटी असते, म्हणजे लग्न करून मुलाला नवरीच्या घरी जावे लागते, जसं आपल्याकडे नवरी मुलाच्या घरी येते.
आणि प्रॉपर्टीज पण.
तर हां, आणि प्रॉपर्टी म्हणजे ती मुलीलाच मिळते प्रॉपर्टी, प्रॉपर्टी नवऱ्याला मिळत नाही. त्यामुळं नवऱ्याचा हिस्सा असतो, पण मोस्टली ती मुलीच्या नावावर असते. म्हणजे जसं मुलीचं असतं तसं उलटं होतं इथं, है ना अक्षय भाऊ?
हां,
हा ना सत्यवान भाऊ?
Yes yes yes.
हां,
कारण की हे लोक मुलांवरती भरोसा अजिबात करत नाही, त्यामुळं प्रॉपर्टी.
असं नाही, <laughs>
This cultural.
Culture आहे, मॅटर्नल सोसायटी ते केरळमध्ये पण आहे, काही समाजांमध्ये, मेघालयात पण आहे काही काही ठिकाणी, आणि I think नागालँडमध्ये पण काही ठिकाणी आहे. तर ते एक चांगलं कल्चर आहे म्हणता येईल आपल्याला. तर गाव तर सुंदर आहे, कल्चर पण सुंदर आहे, आणि आज यांचा सण आहे ख्रिसमस, तर खूप भारी वाटतंय.
आणि बऱ्यापैकी लोक इथं ख्रिश्चनच आहे.
हां, तर खूप भारी वाटतंय आम्हाला. तर चला जाऊया.
सुंदर आहे.
गावांमध्ये फुलं खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि क्लीननेस तर खूपच आहे. गांडूळ आहे.
गांडूळ नाही तो, तो लीच येते.
अच्छा, काय मग तू? नाही, लीच नाही आहे, मला वाटतं तू गांडूळ आहे.
नाही रे, गांडूळ आहे.
नाही नाही, ते सापाचे प्रकार आहे, ते बिनविषारी साप किंवा गांडूळ.
त्याला तिकडे सोडून देऊ, पण इकडे गवत.
अहो हे गांडू आहे, सत्यवान गांडू.
नाही नाही, बघा, हे होतं एशियाचं Cleanest Village. तर ते बघितलं. ॲक्च्युली याला काही गव्हर्नमेंट वगैरे सपोर्ट नाही मिळाला आहे, स्वतः लोकांहून केलेले आहे त्यांनी. तर आमचा जाण्याची वेळ झाली आहे, तर माझ्या को फेलोकडून जाऊन घेऊया की त्यांना कसं कसं वाटतंय ते विलेज बघितल्याबद्दल.
एशियाच्या सगळ्यात क्लीनेस्ट विलेजमध्ये आम्ही आलो तर आम्हाला खूप छान वाटलं इथं येऊन आणि बऱ्यापैकी एक्सपिरियन्स आला की गाव कसं डेव्हलप करायचं. त्यामुळं आता आम्ही आमचा जाण्याचा टाईम झाला, कारण की वेळ खूप झाली.
खरंच हा एक्सपिरियन्स असा एवढा भारी आहे की आम्ही एक्सपेक्टसुद्धा केलो नव्हतो की मेघालय येऊन आम्ही ह्या गावाला व्हिजिट करू आणि ह्या गावाची सुंदरता पाहू.
तर हे इम्प्लिमेंटेशन आपल्याकडे सुद्धा आपण करू शकतो, याच्याबद्दल अवेअर करू शकतो लोकांना, आपल्या गावामध्ये सुद्धा करू शकतो इवन, कारण या गावचं गव्हर्नन्स आणि जे आपण जे बघितली सुंदरता ती खूप आवडली.
असं बनवू शकतो असं नाही आहे, ह्या गावातल्या स्वतः या लोकांनी तयार केलेलं आहे स्वच्छ आणि सुंदर गाव. तुम्ही पण तुमच्या गावात करू शकता. तर चला टाटा बाय बाय, भेटूया नेक्स्ट पार्ट 3मध्ये ऑफ मेघालया.